महाराष्ट्राचा मिनी काश्मीर म्हणून ओळखला जाणाऱ्या थंडगार महाबळेश्वर येथील व्यंगचित्रकार प्रशांत जाधव जिंकत आहेत अनेक पर्यटकांची मन. लहानपणापासूनच चित्रकलेचा छंद जोपासणाऱ्या महाबळेश्वरच्या प्रशांत जाधव या व्यंगचित्रकलेची भुरळ अनेक पर्यटकांना पडत आहे. विनोदी व्यंगचित्र रेखाटून प्रशांत अनेक पर्यटकांच्या मनामध्ये जागा निर्माण करत आहे. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी इम्तियाज मुजावर यांनी.
महाराष्ट्राचं मिनी काश्मीर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या महाबळेश्वर येथील एव्हरशाईन या रिसॉर्टमध्ये प्रशांत हे एक स्केच या ठिकाणी काढत असतात. हजारो पर्यटक या मोठ्या रिसॉर्ट, पंचतारांकित रिसॉर्टला भेट देत असतात. मात्र हुबेहूब त्यांचं रेखाचित्र काढून ते प्रत्येक येणाऱ्या पर्यटकांच्या मनामध्ये आपली एक आगळी वेगळी जागा निर्माण करतायत. आणि असेच आपल्या महाबळेश्वरचे या स्थानिक असणारे, आमच्या बरोबरचे असणारे जे स्केच रिटर्न असणारे जे प्रशांत आहेत, त्यांनी हुबेहूब माझं या ठिकाणी असं रेखाचित्र काढलेलं आहे. इम्तियाज मुजावर, आज तक रिपोर्टर म्हणून अनेक वेळा वृत्तपत्रांमध्ये आणि अनेक वेळा TV स्क्रीनवर आम्ही वेगवेगळ्या बातम्यांच्या माध्यमातून दर्शकांपर्यंत ही माहिती पोहोचवत असतो. मात्र आपल्याच महाबळेश्वरच्या या स्थानिक सुपुत्र आहेत प्रशांतजी, प्रशांत जाधव. हे अनेक या येणाऱ्या पर्यटकांना अशा पद्धतीचे स्केच काढून आगळी वेगळी त्यांना भेट देत असतात. प्रशांतजी, कधीपासून हा आपण छंद जोपासलेला आहे?
ॲक्च्युली तशी माझी आवड लहानपणापासून होती, पण मी 2011पासून ड्रॉइंग कॉलेज केलं. 2011 ते 15 आर्ट कॉलेज केलं आणि नंतर मी हॉटेल लाईनला कार्टून चित्र म्हणजे व्यंगचित्र टाईपमध्ये लोकांचे चित्र काढतो. आणि असे 2-3 हॉटेल आहेत, जसं की लिंगमेरिडियन आहे, एव्हरशाईन रिसॉर्ट आहे, ताज रिसॉर्ट आहे. तिथं मी कॅरिकेचर आर्टिस्ट म्हणून मी काम करतो आणि लोकांना हसवण्याचा प्रयत्न करतो चित्राच्या माध्यमातून.
क्या बात आहे, क्या बात आहे. धन्यवाद. हे आहेत प्रशांत जाधव. आपण पाहतोय हे स्केच नक्कीच प्रत्येक दर्शकांच्या, आमच्या चॅनलमध्ये पाहणाऱ्या प्रत्येक दर्शकांच्या मनाला नक्कीच आवडेल. इम्तियाज मुजावर, सातारा.